हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप छान असाल. तर आज ना काही cooking blog नाही होणार आहे किंवा अदरवाईज कुठलाही ब्लॉग नाही. आज आमच्या मांजरींचा ब्लॉग दाखवते मी तुम्हाला. ते किती छान राहतात, कसे खेळतात वगैरे. तर बघा मग तुम्हाला पण आवडेलच आणि खूप मस्त बघा. इथे बघा आमची खुशी, हिचं पिल्लू. काय ग गोंडस बाळ, ए गोंडस बाळ. <laughs> कसं आईच्या कुशीत पिल्लू झोपलंय ना, कसं असतं ना यांचं पण आपल्यासारखंच असतं. आईच्या कुशीत त्यांना पण किती बरं वाटतं. खुशी खुशी काय झालं ग? ए बब्या, हिला काय झालं आई? एवढी शांत शांत का बरं आहे आई? बिचारी आहे ना, थोडीशी तब्येत ठीक नाही आहे ना तिची. आता आपण इकडे बघा, इथे आहे पिल्ल, गोंडस पिल्ल. काय रे बब्या, आई कुठे? आई बाहेर बसली, तुम्ही बसले इथे. झोप नाही येत का? झोपून घे. आणि एक ना इकडे एक पिल्लू इकडे आहे. ए टिल्लू, इथे पिल्लूची मामी पिल्लू सोबत खेळतीये. <laughs> आणि इकडे बघा, इकडे डुग्गू बसलाय पिल्लू सोबत खेळायला आमचा. काय रे डुग्गू आलाय है ना डुग्गू? डुग्गू काय रे, बाळाला खेळवायला आलास तू? डुग्गू बाळाला खेळवायला आलास? ओय बाबा, कोणाला खेळवायला आला तू?
ये ग, तुला व्हिडिओ काढायचा.
आ बाळासोबत खेळत होतास? बेबी ना तिकडे उड्या मारते, त्यामुळे इथे डुग्गू बसलाय त्याच्यासोबत खेळायला, है ना डुग्गू? असं बघा
तू आईला कॅप्चर करशील ना, आई तुला दोन दोन मिनिटांना वेगवेगळ्या दिसेल का?
इथे. <laughs> ए डुगल्या, तुला का आता शेवगाच्या शेंगा खायच्या आहेत का? आ <laughs> वरती बघतोय आई काय करते ते. काय ग हे व्हिडिओ. आणि इथे बघा आमचा टिल्लू. काय रे, काय करतोयस तू?
गॅलरीत
कोण चावतं हे?
काकू दिसली.
अगं नाही चावत तो, उलट तो शांत आहे. ऐ अरे काय रे, नको लावतो, मारतोयस.
वरतून कोणी कचरा टाकला, मी डायरेक्ट खाली टाकले ते टाक.
हाय ना, खूप बदमाश झालाय, बदमाश. ए बदमाश, किती त्रास देतो रे. मस्ती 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 लागती मस्ती.
त्याचं पोट भरलं
ए माझी गोंदली, ए गोंदली.
Dinky टिक्की, ए डिंगी टिक्की, ए खाली पड.
जेवला तू?
ए डिमुली.
जेवण केलं तू? माझ्या तोंडात हे चावलं हे.
अरे नुसतं बोलायला लागतं. अगं चाव असं करतो आणि नंतर चाटायला लागतो.
हे बाहेर. हे त्याचे दात लागतात पण. त्याचे दात छोटे छोटे आहे ना, चावतात.
हे ते बघ, नंतर चाटायला लागेल तो.
ए, त्यांना फोन केला का? म्हणजे चावतो मग रक्त निघालं का मग चाट नाही देतो तो.
केला होता त्यांनी, नाही रिसीव्ह केला. ही जी दिसतीये ना तुम्हाला, ही खूप आघाव आहे, खूप आघाव. <laughs> सारखी मारून पळते याला त्याला. आता आहे ना <laughs> या पिल्लूला आहे ना मारून इकडे पळाली. <laughs> काय ग, नुसती मारून पळते सर्वांना, आ सर्वांना मारून पळते. आघाव माऊ, ए आघाव माऊ, नुसतं खेळायला लागतं. अ आता तू आला का? आता बघ त्याला पण मारेल. <laughs> आ वा वा, तिला कॅप्चर करते तर तू आला का? तिला नका घेऊ, मला घे, असं आहे का? अ? तर तुझं काय बाबा, काय काय झालं बाळाला? ए पिल्लू, बघा आता काय रे, तुला झोप येत होती ना? त्याला हे झाड आहे ना खूप आवडतात डुग्गूला. काय रे, अरे खायचंय का ते? फटके देऊ का तुला? काय बसलाय त्या कुंडीमध्ये, बाहेर निघ. हुशार.